गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, बाप्पा बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
नमस्कार मंडळी, मी Nilesh Moharir. Welcome to my channel. आजचा व्लॉग थोडा स्पेशल आहे. 2025चा गणेशोत्सव जोमाने सुरू आहे. महाराष्ट्र शासनातर्फे गणेश मंडळांच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी मला मुंबई उपनगरातील काही सर्वोत्कृष्ट गणेश मंडळांना भेट देऊन त्यांचं परीक्षण करण्याचं आमंत्रण मिळालेलं आहे. हा सन्मान माझ्यासाठी जरी अभिमानाचा असला तरी तो तुमच्या विश्वासाचा, तुमच्या प्रेमाचा आहे आणि म्हणूनच मला तुम्हालाही माझ्यासोबत या उपक्रमात सामील करायचं. तुम्हाला कुठेही जायचं नाहीये, तुम्हाला घर बसल्या मुंबई उपनगरातील सर्वोत्कृष्ट गणपतींचं दर्शन घ्यायचं आहे आणि माझ्याबरोबर तुम्हीही परीक्षण करू शकता. तुम्हाला कुठला गणपती आवडला, कुठला देखावा आवडला हे तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहून मला कळवा. पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. तर चला मग जाऊया गणपती मंडळांचं परीक्षण करायला. चला.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हा चित्रनगरीचा राजा आहे आणि चित्रनगरी म्हणजे फिल्म सिटी ऑफकोर्स, जे हा खरं म्हणायला गेलं तर सगळ्या कलाकारांचा, कलाक्षेत्राचा गणपती आहे. मला अजिबात माहिती नव्हतं चित्रनगरीचा राजा असं काही आहे आणि बरंच चित्रनगरीत खूप आत आहे हे लोकेशन, पण तुम्ही बघू शकताय खूप प्रशस्त जागा आहे, मांडव खूप मोठा आहे, प्रशस्त आहे सगळं, मूर्ती पण सुंदर आहे. तर ह्या उपक्रमानिमित्त मला कलाकारांचा गणपती बघण्याची संधी मिळाली, कलाक्षेत्राचा गणपती बघण्याची संधी मिळाली.
मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आत्ताच युनेस्कोने महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांना जागतिक वारसा म्हणून घोषित केलेला आहे आणि ते गडकिल्ले इथे त्यांनी टिपलेले आहेत, तर ते आपल्याला या थीममध्ये पाहायला मिळतील.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मोरया.
कमीत कमी 1,500 ते 2,000 लोकांना आपण जेवण देतो.
किती वर्ष झाली याला?
32.
32वां वर्ष आहे. वा.
चित्रपटाशी संबंधित 3,000 3,500 लोक दररोज येतात. त्यात महिलांचं 50% जवळपास प्रमाण असते.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. बाप्पा बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
Like we built a monument, a mandir. Previous year we had Badrinath Mandir. This year we have made Nepal's Pashupatinath Mandir. So like no DJ, nothing. Very silent Visarjan of Bappa. That's all, nothing else.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यमायुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम्.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. बाप्पा बाप्पा मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार, मी साई प्रसाद. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन आणि सांस्कृतिक विभागातर्फे यंदाचा गणेशोत्सव हा महागणेशोत्सव म्हणून आपण साजरा करत आहोत. जी काही मुंबई उपनगरमधील बोरिवली तालुक्यामधील जी पारंपरिक गणेश मंडळ आहेत त्यांच्यातर्फे आपण त्यांची स्पर्धा आयोजित करत आहोत. तर त्याच्यासाठीचे जे विषय आहेत आपण काय बघतोय, तर पारंपरिक कलांचे संवर्धन, जतन, सामाजिक विधायक कामं, म्हणजे थोडक्यात एखादा गणेशोत्सव महिलांसाठी, वंचित घटकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी जी काही कार्य करत आहेत, तसेच अजून तिथे कला म्हणजे यात प्रामुख्याने लुप्त होणारे कला या सगळ्या संदर्भात, तसेच पर्यावरणपूरक काही उपक्रम करत असेल तर इत्यादी सगळ्या घटकांवरती ही गुणदान पद्धत होणार आहे. आणि ह्याच्यासाठी आपल्याला आज परीक्षक म्हणून लाभलेले आहेत श्री निलेश सर आणि उर्मी मॅडम.
पण हे डेकोरेशन जे आहे ते पेपरचं आहे सगळं का काय थर्माकोल वापरलाय काय?
नाही, थर्माकोल एक पण नाही. थर्माकोल थर्माकोल.
थर्माकोल आणि नॉईज पोल्युशन वगैरे, म्हणजे खूप वेळ लाऊडस्पीकर किंवा पॉईंट जो आहे, सिनियर सिटीजन्स किंवा अशासाठी काही आहे?
नाही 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 नाही, इथे लाऊडस्पीकर लावत नाही. सिनियर सिटीजनसाठी पण आम्ही सर त्यांना कार्ड आम्ही बनवून दिलेले आहे सिनियर सिटीजनचे.
ओके.
मोतियाबिंदूचं ऑपरेशन जे असतं ते त्यांच्या ह्याच्यामध्ये टोटली ते फ्रीमध्ये असतं.
हां. ओके.
आणि नाही नाही तर आम्ही वर्षभरामध्ये 12 ते 15 कॅम्प लावलेले आहेत.
आणि विसर्जन कुठे करता तुम्ही?
विलेजमध्ये, कांदिवली विलेज.
कांदिवली विलेज म्हणजे लेकमध्ये?
लेकमध्ये.
हा.
छान काम करताय, असं चालू ठेवा काम.
चांगलं काम करताय.
हा, त्याचं आहे.
बरं, आता काय निकषासाठी बरेच मुद्दे असतात, त्यामुळे बक्षीस मिळालं नाही मिळालं ह्याच्यावर काम थांबू नका, हे आम्ही सगळ्या मंडळांना सांगतो.
नाही, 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 आम्ही आमचं ते आहेच नाही की बक्षीस.
प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यमायुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठमं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम्. गणपति बप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया, बाप्पा बाप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया. गणपति बप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया, बाप्पा बाप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया. गणपति बप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया, बाप्पा बाप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया.